या संदर्भात सगळे अपडेट देत आहेत नागपूरमधून आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आहेत आपल्यासोबत. प्रवीण, आपण पाहतोय फहीम खानचं तर घर जमीनदोस्त करण्यात आलंय, मात्र जो दुसरा आरोपी होता युसुफ खान याचं देखील घर जमीनदोस्त करण्यात येत असल्याचं कळतंय. आपण दृश्यांमध्ये पाहिलं आहे, सध्याचे अपडेट्स द्याल.
मी आता ज्या ठिकाणी उभा आहे हे अब्दुल हफीज शेखलाल यांचं घर आहे. माझ्या मागे आपण पाहत असाल महाल परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जिथे आहे, शिवतीर्थ आहे, त्याच परिसरापासून फक्त 100 मीटर अंतरावरती हे घर आहे. या घराचे मूळ मालक जे आहे ते अब्दुल हफीज शेखलाल असं त्यांचं नाव आहे आणि युसुफ शेख वलीद अब्दुल हफीज असं आरोपीचं नाव आहे. त्यामुळे हिंसाचार प्रकरणामध्ये हा जो आरोपी आहे या आरोपीचं या संपूर्ण हिंसाचाराच्या खटल्यामध्ये 48वा क्रमांक आहे आणि FIR मध्ये याचा 48व्या क्रमांकावर नाव आहे. NSA जो आहे राष्ट्रीय सुरक्षा कानून जो आहे कायदा, तो सुद्धा याच्यावर लावण्यात आलेला आहे आणि NSA मधला हा आरोपी आहे. आतापर्यंत 2 घरांवर कारवाई झाली आहे. पहिलं घर जे आहे ते पूर्णपणे तोडून टाकण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी दुसरं आपण हे घर पाहतोय की महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी हे घर जे आहे याचा गॅलरीचा भाग जो आहे आता पाडला जातोय. आता महत्त्वाची बातमी अशी आहे की हे जे ज्यांचं घरं पाडले जात आहेत ते घरं ते लोक आता कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे आणि कोर्टातून काही न्याय मिळतो का यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि यासोबतच एकूण आता लिस्ट किती मोठी आहे या संदर्भात सुद्धा आता माहिती जी आहे ते पुढे येईल. आणि फहीम खानचं जे घर आहे ते पूर्णपणे पाडण्यात आलं आहे, जमीनदोस्त करण्यात आलं आहे आणि हे जे घर आहे हे ग्राउंड फ्लोअर प्लस 2 मजली असं हे घर जे आहे याचा गॅलरीचा भाग आता पाडला जातोय आणि हे घर सुद्धा याचा जेवढा अनधिकृत भाग आहे तो पाडला जाईल. त्यामुळे नोटीस जे आहे ते आपल्या हाती आहे आणि NDTV च्या माध्यमातून आपण दाखवतोय. नोटीसमध्ये म्हणण्यात आलं आहे की बांधकाम स्वतःच पाडण्यात यावं 24 तासाच्या आत, नाहीतर बांधकाम महानगरपालिका पाडेल. त्यामुळे महाराष्ट्र झोपडपट्टी अधिनियम 1971 अंतर्गत ही झोपडपट्टी परिसर आहे आणि गाडीखाना खसरा क्रमांक 437 आहे हा आणि झोपडपट्टी स्लम हा भाग असल्यामुळे या ठिकाणी नकाशा मंजूर करण्यात आला नव्हता आणि नजूल स्लम याचे नियम लावून या ठिकाणी नोटीस जी आहे ती पाठवण्यात आली आणि 24 तासाच्या आत जर हे घर पाडण्यात आलं नाही तर आम्ही स्वतः कारवाई करू असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. त्यानुसार कारवाई जी आहे ती महानगरपालिकेने केली आहे. पोलिसांचं म्हणणं असं आहे की फक्त आम्ही या ठिकाणी संरक्षण पुरवलं आणि कुठल्याही पद्धतीने आमचा संबंध नाही. महानगरपालिकेचे अधिकारी आपल्यासोबत आहे. सर, काय कारवाई सुरू आहे, काय सांगाल? इथे नजूल स्लम काय भाग आहे हा? हा भाग फक्त स्लम नजूल कोणता आहे तेवढा सांगू शकाल?
शहरांना नोटीसमध्ये दिल्याप्रमाणे 3Z1 कारवाई अंतर्गत केलेली कारवाई आहे.
हे स्लमचा भाग गाडीखाना स्लम आहे.
गाडीखाना स्लम.
24 तासाच्या पूर्वी नोटीस देण्यात आली होती.
24 तासापूर्वी नोटीस देण्यात.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, कोर्टात काही लोक गेले आहे का? काही स्टे वगैरे काय आलाय का?
आता सध्या परिस्थितीमध्ये जे काही कारवाई झालेली आहे त्यानंतर स्टे आल्यामुळे नाही कारवाई थांबण्यात आली.
स्टे कुठून, हायकोर्टातून आलाय?
हे आपल्याला आपण ज्या बोलल्याप्रमाणे तसेच कारवाई नाही का स्टे आलेला असं दिसतोय.
ठीक आहे, आपण पाहू शकतो या परिसरामध्ये स्टे आल्याची माहिती आहे आणि काही नागरिक जे आहे जे या प्रकरणात घरं पाडले जात आहे, संशयित आरोपींचे नातेवाईक जे आहे ते कोर्टात गेले आहे आणि या प्रकरणामध्ये आता तोडकाम जे आहे ते सुरू आहे.
अगदीच.
आणि दोन घरं, पहिलं जे आहे फहीम खानचं आणि हे दुसरं घर जे आहे महाल परिसरातलं, हे सुद्धा पाडलं जात आहे.
निश्चितच प्रवीण, या कारवाईवरती तुम्ही असेच लक्ष ठेवून राहा, सगळे अपडेट तुमच्याकडून सातत्यानं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.